नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितले ना आज आपली फ्लावर वाटाण्याची भाजी किती टेस्टी झालेली आहे. काहीच अवघड अशी भाजी नाही, खूप असे बाहेरून काही पदार्थ आणलेले नाही, अगदी मसाल्याच्या डब्यातील घरातील साहित्यातील असं समजा का महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे छान छान अगदी साधे सोपे असे मसाले टाकलेले आहे आणि ही भाजी बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल अशीच नक्की झालेली आहे. मी तर म्हणते की आत्तापर्यंत तुम्ही अशा चवीची भाजी खाल्लेलीच नाही, खूपच चवदार झालेली आहे. जेव्हा शिजत टाकली, मसाले टाकले तेव्हाच घरात छान असा सुगंध सुटला. अगदी घरातल्यांना असं झालं आज वेगळं काय, केव्हा खाईल असेही झाले. तर बघा तिचा कलरही किती छान दिसतोय, टेक्चरही किती छान आलेलं आहे. अगदीच असं खूप अंग जास्त रसाही धरलेला नाही, खूप कमी पण नाही धरलेला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातले वाटाणे आणि फ्लावर छान असे खूप शिजून घेतलेले आहे, अगदीच कच्चे ठेवलेले नाही. कोणी कोणी काय करतं थोडेसे अर्धे कच्चे ठेवतं, पण भाजीची चव जाते. आणि अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. मला पूर्ण खात्री आहे का तुम्ही छान अशा कमेंट करणार आहे. अशा छान छान रेसिपी या आधी दाखवलेल्या आहेत, तेही बघत जा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही भाजी तुम्ही थोडीशी का होईना बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही एकदा बनवून खाऊन तुमचं मन भरणार नाही. तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच बनवाल याची मला खात्री आहे. तेव्हा जर तुम्ही नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणारे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला माहीत आहे का, रोज डेली 12 वाजता यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर 1 मिनिटाचा व्हिडिओ टाकत असते आणि खूप छान रेसिपी असतात त्या, अगदी घरातील साहित्यात होणाऱ्या आणि पटकन होणाऱ्या, सर्वांना आवडतील अशाच असतात. तेव्हा तेही बघत जा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, YouTube, Instagram, Facebook page like आणि फॉलो करा. चला तर लगेच तयारीला लागू. जास्त वेळ न घालवता हे ताट मी माझ्या मुलासाठी तयार केलेलं आहे. तर हे बघा, तर तेल टाका आणि त्यामध्ये डायरेक्ट फ्लावर आणि वाटाणे टाका, म्हणजे स्वच्छ धुतलेले बरं का ना. अशा पद्धतीने फ्लावर छानपैकी असे फुलं फुलं त्याचे वेगळे करा आणि परतवून घ्या. तर इथे फ्लावर किती वापरायचा, तर जर एक वाटी तुम्ही फ्लावर घेतली तर अर्धा वाटी वाटाणे घ्या. कमी जास्त प्रमाण असू द्या, काही फरक पडत नाही, पण मी किती घेतलं आहे ते तुम्हाला सांगते. तर आता मी ते 5 ते 6 मिनटं व्यवस्थित असं वाफून घेणार आहे कमी गॅसवर. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा धणे घेतले, 1 चमचा जिरे घेतले, 1 छोटा चमचा बडीशोप घेतली, आलं लसूण आणि मूठभर शेंगदाणे अशा पद्धतीने दळून बाजूला ठेवणार आहे. बघा छान अशी आता ही फ्लावर परतवायची झाली आहे, ती आपण आता लगेच काढून घेऊ. तर एक लक्षात ठेवा, मी येथे तुपाची फोडणी दिलेली आहे, तर तुम्ही ते बटर पण वापरू शकता. बघा 15 रुपयाचे क्यूब मिळतात, तेवढंही बास होईल.
किंवा तुम्ही तेल आणि तूप एकत्र करू शकता बरं का, खूप छान लागते. बघा आता तुपामध्ये मी तो मसाला परतवत टाकलेला आहे, असं वाटतं की बटरमध्येच टाकलेला. आता ते लोण्याचाच प्रकार असतो, इथे लोणीही वापरलं तरीही चालेल. तर तुम्हाला सांगते की कंटाळा करू नका, एकदा तरी तुपाची तुम्ही अशी ही भाजी बनवून बघा. पण आवडत नसेल तर त्याला विलाज नाही, पण मग तुम्ही बटर किंवा लोणी येथे वापरू शकता. तर छान असा मसाला परतून घ्या, खाली लागून देऊ नका, म्हणजे असा चिकटून नका देऊ, जळून नका देऊ, व्यवस्थित परतवून घ्या. पण अगोदर मोहरीची फोडणी द्या बरं का आठवणीने. तर हे बघा, आता इथे मी 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकणार आहे आणि व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर तुम्हीही अशाच पद्धतीने व्यवस्थित परतवून घ्या, गॅस कमी असू द्या. आणि आठवणीने आता इथे मी किचन किंग मसाला 1 ते 1.5 चमचा टाकणार आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. परफेक्ट अशी रेसिपी होण्यासाठी तुम्हाला हे दोन्हीही मसाले टाकावेच लागेल. खूप टेस्टी अशी भाजी होते, एकदाच बनवा आणि मग कशी झाली ते मला कळवा, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आहे. थोडासा हिंगही टाका आणि व्यवस्थित त्या तुपामध्ये परतून घ्या. आठवणीने चिमूटभर साखर टाका, जेणेकरून तो मसाला छान असा परतवला जाईल आणि भाजीला थोडीशी अशी तरी येईल. तर इथे मी 2 टोमॅटो मस्तपैकी दळून तेही टाकले आहे. बघा टोमॅटो टाकल्या टाकल्या मसाल्याला कसा रंग आला, टॅमॅटोनी रंग दाखवला बहुतेक. शेतकऱ्याच्या जीवनातही तो रंगच दाखवू राहिला आहे. घडीत भाव वाढवतो तर घडीत कमी करतो. चला असू द्या. तर व्यवस्थित सगळं काही टॅमॅटो परतवायचा झालेला आहे, त्यातला कच्चेपणा मी घालवलेला आहे, म्हणजे असं परतवून आणि थोडंसं वाफून आता त्यामध्ये ते वाटाणे आणि फ्लावर सोडून द्या. तर इथे तुम्ही काय करा, अंगापुरतं म्हणजे तुम्हाला किती पाणी टाकायचं आहे, इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाका आणि मस्तपैकी 5 ते 7 मिनिट वाफून घ्या. हे बघा अशा पद्धतीने मी आता पाणी टाकून थोडा वेळ वाफायला ठेवणार आहे. आत्ताच ते दोन्ही तिन्ही मसाले एकत्र झालेले आहे ना, मस्त असा खमंग वास सुटला आहे घरामध्ये, केव्हा खाईल असं झालेलं आहे. तुमच्याही तोंडाला नक्की पाणी सुटेल, इतकी सुंदर अशी रेसिपी झाली आहे. चवीपुरतं मीठ टाका आणि वाफून घ्या. वाफवताना 2-3 वेळा हलवून घ्या, हं, म्हणजे तुम्हाला किती रस्सा हवा आहे, घट्टसरपणा हवा आहे का, आणि यातला असं घट्टसरपणा उतरू द्या यामध्ये. आता हे बघा, एकदा मी 5 मिनिटांनी हलवून बघितलेलं आहे, भाजीला कलर तर छान आलेलाच आहे, पण थोडंसं पातळ असं मला दिसत आहे. मी परत थोडा वेळ वाफून घेणार आहे. पण बघा ना कलर किती छान दिसतोय, नक्की खाऊ वाटेल अशीच भाजी झालेली आहे. तेव्हा मैत्रिणींनो, खरंच तुम्हाला मी रिक्वेस्ट करते की तुम्ही अशी भाजी बनवून बघा आणि जर रेसिपी आवडली तर आठवणीने तेवढं चॅनलही सबस्क्राईब करा. एकदा सबस्क्राईब केलं असेल तर त्या बटनाला हात लावू नका. बघा आत्ताशी कुठे घट्टसरपणा आलेला आहे भाजीला आणि खूप मस्त अशी भाजी झालेली आहे. तेव्हा कोथिंबीर टाकून मस्त सर्व करा. तुपामुळे भाजीला चव वेगळी लागते, कारण त्यातले मसालेच आपण असे वापरलेले आहे का दोघांचा ताळमेळ चांगला साधला जातो. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. अशाच छान छान रेसिपी आम्ही दाखवत असते रोज, तेही बघत जा. आठवड्यातून 3 वेळा डिटेलमध्ये मोठ्या रेसिप्या दाखवते, तेही बघा. आणि रेसिपी कशी झाली ते आठवणीने कमेंटमध्ये कळवा. मला तर फुल गॅरंटी आहे का तुम्हाला ही रेसिपी आवडेलच. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.